मी एक रामाचं गाणं म्हणून दाखवते, ऐका. झुक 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 देहाची गाडी, झुक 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 देहाची गाडी, हरिनामाची मला आहे गोडी, हरिनामाची मला आहे गोडी. सर्व तीर्थे पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. रामाचा गाव मोठा, भक्ती भावाला नाही तोटा. रामाचा गाव मोठा, भक्ती भावाला नाही तोटा. नाम अमृते घेऊया, रामाच्या गावाला जाऊया. नाम अमृते घेऊया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. झुक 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 देहाची गाडी, हरिनामाची मला आहे गोडी. झुक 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 देहाची गाडी, हरिनामाची मला आहे गोडी. सर्व तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया. सगळे तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. तिकीट मास्तर आहे हनुमंत, तिकीट मास्तर आहे हनुमंत, आत बसले भगवंत, आत बसले भगवंत. आत्मारामाला पाहूया, रामाच्या गावाला जाऊया. आत्मारामाला पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया, रामाच्या गावाला जाऊया. झुक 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 देहाची गाडी, हरिनामाची मला आहे गोडी, हरिनामाची मला आहे गोडी. सर्व तीर्थे पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. रामनामाची सुटली गाडी, रामनामाची सुटली गाडी, रामनामाची मला आहे गोडी, रामनामाची मला आहे गोडी. आणि वैराग पेटत राहूया न रामाच्या गावाला जाऊया. वैराग पेटत राहूया न रामाच्या गावाला जाऊया, रामाच्या गावाला जाऊया, रामाच्या गावाला जाऊया. वैराग पेटत राहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. झुक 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 आगी झुक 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 देहाची गाडी, मला हाय हरी झुक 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 देहाची गाडी, हरिनामाची मला आहे गोडी, हरिनामाची मला आहे गोडी. सर्व तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया. सगळे तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया. शरयूच्या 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 तीरावरी आहे अयोध्या नगरी. शरयूच्या तीरावरी आहे अयोध्या नगरी. राम सीतेला पाहूया, मामा रामाच्या गावाला जाऊया. राम सीतेला पाहूया, रामाच्या गावाला जाऊया. जाऊया रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. झुक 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 देहाची गाडी, झुक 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 देहाची गाडी. मला हरिनामाची गोडी, मला हरिनामाची गोडी. सर्व तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया. सर्व तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया. जाऊया रामाच्या गावाला जाऊया. रामदासाने दिला मंत्र, रामदासाने दिला मंत्र. जय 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 रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम जय राम म्हणूया, श्रीराम जय राम म्हणूया आणि श्रीराम जय राम म्हणूया आणि मामाच्या गावाला जाऊया, मामाच्या गावाला जाऊ, रामाच्या गावाला जाऊया, रामाच्या गावाला जाऊया. श्रीराम जय राम म्हणूया, श्रीराम जय राम म्हणूया आणि रामाच्या गावाला जाऊया, रामाच्या गावाला जाऊया, रामाच्या गावाला जाऊया, रामाच्या गावाला जाऊया. झुक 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 देहाची गाडी, झुक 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 देहाची गाडी. हरिनामाची मला आहे गोडी, हरिनामाची मला आहे गोडी. सर्व तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया. जाऊया रामाच्या गावाला जाऊया, रामाच्या गावाला जाऊया. जाऊया रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.